आई किती शिकली आणि ती कोणत्या क्षेत्रातील आहे त्याला महत्त्व नाही, तिने आपल्या मुलांना काय संस्कार दिले याला महत्त्व. माननीय राणीताई लंके. A R news ladies special channel आयोजित मातृदिवस निमित्ताने कर्तृत्ववान विविध क्षेत्रातील आईचा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस अहिल्यानगरमध्ये महिलांच्या उत्साहात संपन्न झाला. अहिल्यानगरमधील तारकपूर रोडवरील हॉटेल व्ही स्टार येथे सकाळी साडे अकरा ते चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी अकरा वाजल्यापासून सगळ्या कर्तृत्ववान आई छान नटून थटून येत होत्या. आल्या आल्या फेटा आणि बॅच देऊन A R news ladies special चॅनलच्या मुख्य संपादिका सौ श्रुती बत्तीन मॅडम यांनी त्यांचे स्वागत केले. हॉटेलमध्ये आल्यावर आपल्या मैत्रिणींसोबत हसून खेळून फोटो सेशन चालू झाले. पा मान्यवर पाहुणे माननीय सौ राणीताई निलेश लंके, माजी जिल्हा परिषद सदस्या तथा जिल्हा नियोजन समिती सदस्या अहम अहिल्यानगर, माननीय सौ नम्रताताई गौड, भाजपा महिला शहर अध्यक्षा, अल्पसंख्याक मोर्चा पुणे, माननीय सौ वैशाली नराल मॅडम, संचालिका कस्तुरबा फाउंडेशन अहिल्यानगर, माननीय डॉक्टर सौ मधु कदम, महिला तालु महिला तालुका अध्यक्ष नगर तालुका या पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. बालशाहीर ओवी काळे हिचा सुंदर असे दोन पोवाडे जिजाऊ माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सादर करण्यात आले होते. उपस्थित सन्मानार्थी आणि त्यांच्यासोबत आलेल्या पाहुण्यांनी टाळ्यांच्या कडकडात ओवीच्या पोवाड्यांना दाद दिली. राणीताई त्यांच्या मनोगतातून म्हणाल्या की एक आई किती शिकली आणि ती कोणत्या क्षेत्रातील आहे त्याला महत्त्व नाही, तिने आपल्या मुलांना काय संस्कार दिले याला महत्त्व आहे. तिने आपल्या मुलांना चांगलं घडवणं ही तिच्या आईपणाची खरी पावती. आता या काळानुसार नुसते चूल आणि मूल राहिले नसून महिला सगळ्या क्षेत्रात आज पुरुषांच्या बरोबर आहेत. पण हे सगळे करत असताना तिच्यावर जबाबदाऱ्याही असतात. आज या कार्यक्रमात अहिल्यानगरमधील तसेच सगळ्या जिल्ह्यातील महिला खूप लांबून आल्या आहेत. त्यांना राणीताई आणि खासदार निलेश लंके साहेबांकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉक्टर मधु कदम आणि वैशाली नराल मॅडम यांनी उपस्थित कर्तृत्ववान आईंना काही संदेश देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नम्रताताई गौड या त्यांच्या मनोगतातून म्हणाल्या की आईची आपण किती रूपं पा बघतो, अनुभवतो. एक आई आपल्या मुलांसाठी काय काय करू शकते हे त्यांनी छोटी छोटी उदाहरणं देऊन पटवून सांगितले. कार्यक्रमात रंगात आला असताना उपस्थित आईंनी आपले चांगले वाईट अनुभव मनोगतातून शेअर केले, आपले मांडले. हे सगळं शेअर करत असतानाच त्यांचे डोळे भरून आले होते.
काहींनी आपले मनोगत कविता, कव्वाली, शेर, पवाडे यातून व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर सन्मान सोहळ्याला सुरुवात झाली. कर्तृत्ववान आईना ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन सन्मान सन्मानित करण्यात आले. त्यावेळेस प्रत्येक सन्मानार्थी आई यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद दिसत होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर आरती कुलकर्णी जोशी, डॉक्टर रत्ना बल्लाळ यांनी केले. त्याचबरोबर आरती छिंदम, नीता बुरा, साधना कोलपेक यांनीही परिश्रम घेतले. A R news ladies special चॅनलच्या मुख्य संपादिका यांनी उपस्थित मान्यवर आणि कर्तृत्ववान आईचे आभार मानले.